चला आपण आता निघत आहोत कडावच्या मंदिरामध्ये. आज गणेश चतुर्थीमुळे आम्ही दर्शनाला जात आहोत कडावच्या मंदिरात, नंतर कुंडलच्या मंदिरात. तर चला इकडे इथं रेडी झाली. चला तुम्ही पण आता हो, चला चला. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत पहिले कडाव, नंतर कुंडलच. ही आपली गाडी. वर्षी कॅनल आहे, कॅनल. आणि इकडे बघा पाणी आलेलं आहे आपल्या कॅनलला, सगळे राब पेरलं. अजून काही दिवसानंतर सगळं हिरवं हिरवं हिरवं, सगळं हिरवं हिरवं. आमचा गाव इकडे राहिला, इकडे आमचं गाव आहे. तर मंडळी चला तर मग चला तर मंडळी कडावच्या मंदिरात भेटूया. तर मंडळी आपण हा कॅनल, पाणी चालू आहे. इकडे सगळ्या शेतीला पाणी जातो. हे डोका टाकल तरी ना
नको, त्या नाही पाय.
इथं
नको.
घाबरते. चल लवकर.
स्टॉप कर.
तेजस बसने आंबोट विरुद्ध तेजस साळवी काकडवाळ ही सुभाष शिंदेच्या वतीने कु- कुस्ती आहे. तसेच रोहित गंभीरे माटुंगा विरुद्ध प्रेम मोहित कल्याण ही गणेश दुगड यांच्या सौजन्याने कुस्ती आहे. तसेच जयचंद यादव माटुंगा विरुद्ध नाही जयचंद माटुंगा.
सगळीकडे पाणी आहे आमच्या इकडे आणि फार्म हाऊस एवढं झालं का पहिले आम्ही इकडे खेळायला वगैरे यायचो. सगळी पॅक करून टाकले इथं फार्म हाऊस झालं. हा कॅनल वर्षी पाणी जाईल. तर मंडळी बघा, आमच्याकडे नाळाला पाणी आलेलं आहे आणि असं राब बी पेरलेलं आहे. कसा नजारा आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, असं नाळा पाणी आलेलं आहे. आज कमी आलेलं आहे पाणी, असं राब बी पेरलेलं आहे. संध्याकाळी असं फिरायला एक नंबर वाटतो. हे आलेले धुळ्याची वाडी. सो बघा बघा बघा, आपण आलो आहोत अजय देवगणच्या बंगल्याच्या इथे. बघू शकता हा देवगण फार्म. अजय देवगण फक्त थर्टी फर्स्टला येतो इथे आणि नंतरून तो काही पशार होतो, कुठे जातो काय आम्हाला काय कल्पनाच नाही त्याची.
अर्धा घालवला. तू झोपली.
हो मग नाही तर आपण चाललेलो आहोत कुंडलच्या मंदिरात. कडावशी आलो ना, आता कुंडलच्या मंदिरात चाललेलो आहोत. तर मंडळी आपण आलेलो आहोत कुंडलच्या मंदिरामध्ये. नवसाला पावणारा गणपती बाप्पा. सो गाडी आपण इकडे पार्किंग करू. ए, इकडेच लावतो गाडी. काय ना पुन्हा आलेलो आहोत कुंडलच्या मंदिरामध्ये. या लवकर. गणपती बाप्पा
झोपले.
झोपले का रे? चल पटकन. फुलं
अजून तिकडे बघताना नाही काढलं माझं नको.
बाप्पा कर, बाप्पा कर. शोध पोर झोपले माझे. काय संध्याकाळी परमेश माली येणार आहे आणि सोनाली भोईर येणार आहे. तर मंडळी चला चला जागा खाली करा.
पेट्रोल टाकून येऊ जसं तुम्ही फोटो शूट करा.
तसं पाळण्याला हात नका लावू, पैसे टाका तरच पाळण्यामध्ये हे करा. पैसे पण दाखवतो बाबा. ये जा पैसे टाक पण. <laughs> नाही का पैसे?
टाकला आम्ही.
चालू करा आपली इथे ना कसे
टाकली ना. केली.
हे कशासाठी असं
आमच्यासाठी येते.
असं आहे काय?
हम्म.
मग आम्हाला अजून आहे का याच्यासाठी?
हम्म.
फायनली आपण आलेलो आहोत आपल्या गावामध्ये आणि बघू शकता इथं तुम्ही बैलगाडा क्षेत्रातील वन के यांचे कंप्लीट झालेले आहेत. चला मंडळी, आपल्या हनुमानाचं मंदिर, आपला गाव, इकडं अक्का बसले. <laughs> उतरा उतरा. फायनली आपण आपल्या फायनली आपण आपल्या घरी आलेलो आहोत.
चला.
फायनली आपण आपल्या घरी पोहोचलो. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आपण. आता लाईट चालू करा. आणि यो बसलेला इथे लगेच फॅन बिन लावून बसला होय. चला जेवणा घाला, कुठे नाही जायचं आपण जेवायला बिवायला
काय जेवण नाही घालणार आम्ही, आम्हाला जायचंय.
का? तर मग काय
हे अटकला अटकला हिच्या पंकज तिने अटकलाय. काय मोबाईल
घरी जेवण नको बनवायला इकडं. हा
भरपूर दिवसात
तर मंडळी या चायनीज खायला.
डब्याला येणार.
हम्म?
चालू झालं ना, मग काय करता?
झालं चालू. तुला मी पकडायला सांगताव का मला?
वाफाने खाल्लेले का दोन दोन?
हा,
त्या पहिला
तुला काय पाहिजे का अजून नूडल्स वगैरे?
लिमका पण दिला ना तिने. याला देव.
इथे यायला पाहिजे.
हम्म.
घ्या तरी घ्यायला पाहिजे.
चला मंडळी, ब्लॉगचा आपण एंड करत आहोत आता. आणि तो इकडं आपली खेळते. येतो, बाय बाय कर, बाय.
इथं बाय कर, बाय.
बाय बाय कर. ये इकडं आली बघा लगेच. हे बाय कर, बाय बाय कर.
बाय कर बाबू. बाय बाय कर, असे बाय कर.
बाय कर. चला तर मंडळी, गुड नाईट. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.